पवायला नाही तर चल ना तुला, हा ना रे.
माहित नाही कुठे चाललोय पण चाललोय.
वग्याच्या झोऱ्याला आपण आता पोहोचलेलो आहे. वस्त्र काढून टाकूया आणि
हा होतलं नाही पाण्यात ते चल, पवायला नाही तर चल ना तुला, हा ना रे.
पाण्यात
अरे चल ना,
यायचे का बोल पटकन. चल
खाल नको जा मग मला बोलतीन.
खाली जाऊ नको रे, इथंच थांब. काय करायचे तुला?
चल मा संग. अरे अरे चल ना चेतन, काय अरे चल हॉस्पिटल, चल तिकडे पाहिजे, चल ना. पण
पण दोन शब्द सांग ना, आता आपण कुठं चाललोय आणि कशासाठी चाललोय?
अरे आम्ही आता डोंगराला फिरायला चाललोय.
इकडे फिरून सांग ना जरा दोन माहिती.
डोंगराच्या कडाकडाने शिळ्या भाकरीचा तुकडा खात.
नाही नाही, शिळ्या भाकरीच्या नाही, ताज्या भाकरीच्या खाल्ल्या सध्या. आता आता आम्ही फिरायला चाललो आहे, बघू शकता.
तू काय मारणं मारत मरण चुकवलंय.
माहित नाही कुठे चाललोय पण चाललोय.
चाललोय आता आपण जंगल जंगल सवारी करतोय तिघ जण.
आमची जंगल सवारी अशी चालू आहे, त्या तिथे नेटवर्क पण आहे
<laughs>
पण चिखल नाहीये.
बघू शकता डोंगर पण, वातावरण पण खूप चांगलं आहे. संकेत चाललंय मागे.
आपण आता चाललोय फिरायला, बघू काय भेटले मच्छी खेकडे तर फॉलो.
हा तुझ्याकडे आपण सांगितलं रोडला.
आणि आम्ही पंड्यांनी पाहुणार पण आहे, चड्डीवर वाढतो आंबा. आपण बघू शकता आम्ही आता वग्याच्या जोरावर चालू आहे. अजित पुढे चालला आहे, पंढरीनाथ आणि अजित. चेतन आला नाही, तो सध्या आजारी पडलाय. काल आम्ही मासे पकडायला गेलतो त्यामुळे. आपण पाहू शकता पाऊस पण बंद झालाय, छान वातावरण झालंय. त्यामुळे तो शर्ट के ग्रुपचा घालून चाललाय, त्याला आताच 15 ऑगस्टला भेटलाय.
आता आपण चाललेलो आहे तिथे, बघूया. पंड्या एक आपल्याला अशा जागी नेतोय जिथे कोणीच गेले नाही आजपर्यंत, आणि आपण अशा ठिकाणी जाणार आहे. तर बघूया आजचा Adventure कसं होतोय आपल्यासोबत. पंड्या पुढे आहे, कारण आम्हाला भीती वाटते म्हणून पंड्याला पुढे ठेवलंय आम्ही. बघू शकता इथे एक ही गिरजा आजी राहायची, जिची व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे.
बघू शकता आता आम्ही पॉईंट आलेलो आहे. पॉईंट बघू शकता तुम्ही.
तिथं पंड्याने आता आपल्याला इथे आणलेलं आहे, हे वगाचा झुरा, तिथे आलोय आपण.
वगाचा फॉल म्हणजे थोडक्यात. चला.
आणि पंड्या ॲड्रेस सांग लोकांना कोणाला. हाय मित्रांनो, आता आपण कुठला रे वग्याच्या झुऱ्याला आपण आता पोचलेलो आहे.
वग्याचा धुरा, वग्याचा.
मस्त खतरनाक आहे, खतरनाक सीन आहे. ॲक्च्युली कॅमेऱ्याचे स्टोरेज फुल झालं तर आम्ही खूप टाइम वेस्ट गेला आमचा. तुम्हाला आता मी दाखवतोय, खतरनाक सीन आहे. असं वाटतंय जन्नतपेक्षा खतरनाक आहे. हे खूप कमी लोकांना माहीत आहे. हे नॅचरली हे क्रिएट झालेलं आहे इथे काय, आणि खूप खतरनाक आहे. म्हणून दाखवतो होतो, दोघे पुढे गेलेत, पुढचा सीन दाखवतो.
भरपूर आहे. फोटो निघत होतो. राज व्हिडिओ चालू. नको करू ते आता. सांग कढीपत्त्याविषयी माहिती.
हा
वाघ यायला डायरेक्ट आली. हा.
चला मंडळी, आता आपण मी जसं तुम्हाला सांगितलं होतं मोबाईल असं का ना, तर मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण आता इथे वगाच्या झुऱ्याला आलोय. हा एक अहमदनगर जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यात अकोले तालुक्यामध्ये जे छोटंसं गाव आहे कोहणे, कोहणे आणि वीर या गावाच्या मध्ये हा धबधबा आहे. याच्याबद्दल अजून कोणाला काही माहीत नाही, पण जर इथलं जर पर्यटनासाठी हा एक खूप मोठा आणि खूप चांगला स्थळ आहे. तुम्ही बघू शकता, असं धबधबे खूप कमी आहेत आणि ह्या धबधब्यांची माहिती आपल्यापर्यंत येण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही असंच नवीन नवीन व्हिडिओ नेहमी टाकत जाऊ. तुम्ही बघू शकता काय खतरनाक धबधबा आहे.
मंडळी, आता आपण फायनली जिथे आपल्याला यायचं होतं स्विमिंग करायला तिथे आपण पोहोचलेलो आहे. आणि ही अशी जागा आहे जिथे जास्तीत जास्त लोक येतात, कारण इथले आजूबाजूचे जे मुलं आहेत ते इथे येण्याचा प्रयत्न करतात फक्त. आणि जिथे आपण मगाशी गेलतो तिथे कोणच जात नाही, तर ते आपण तुम्हाला दाखवलंय. आता आपण बघूया, पंड्या ऑलरेडी तिथे गेलेला आहे. चला पंड्या, चला आता आपण आपले वस्त्र काढून टाकूया आणि ते जाऊया. ते खाली एक सारखं बांधलेलं आहे, केटी आहे, तर आपण याच्यात आता स्विमिंग करणार आहे. तर काय इथे बायका इथे कपडे धुवायला पण आलेले आहेत. आणि तिकडं बघू शकतो सीन काय.
अरे रे मार.
आता आम्ही घरी चाललोय. आम्ही मस्त आंघोळ वगैरे केली, मस्त मजा केली आणि आता आम्ही घरी चाललोय. हे बघू शकता मेन रोडला आहे. कसं वाटलं पंड्या?
हा, सुकून.
सुकून. संख्या, तुला कसं वाटलं?
स्वर्गात आलोय जस की आपण.
स्वर्गात
हा, म्हटलं नाही पाण्यात.
पाण्यात.